ह्याचा रोप वळका बार फार काही बोलणार नाही बरच पारायण झालंय पण भाया साहेब आमच्याकडे गंमत आहे सध्या आम्हाला पक्षाची निष्ठा सांगितली जाती मला फक्त दोनच उदाहरण द्यायचे फार काही लांबलच बोलणार नाही पंचेचाळीस वर्ष शरद पवारांनी ज्यांना मंत्री म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी सत्तेत ठेवलं तेच डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं कुटुंब आता काही साहेबाची सत्ता येत नाही आपलं ईडीनं हाणलेलं गबाळ आता ईडीच्या हातात सापडतं काय की ह्या भीती पुट एका दिवसात भारतीय जनता पार्टीत गेले भया साहेब त्यांच्यापेक्षा आम्ही बरे की आम्हाला उद्धव साहेबांनी एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं पण त्या ठिकाणी संकटाच्या संघर्षाच्या काळात पक्षाचं चिन्ह जात असताना पक्षाचं नाव जात असताना सत्ता जात असताना आणि पलीकडे गेली की पन्नास खोके मिळत असताना त्याच्यावर लात मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे प्रामाणिकपणे उभे टाकलेले आम्ही बरे भैया साहेब विषय असंख्य आहेत आणि पक्षाचा तर असा केमिकल लोचा झालाय त्यांचा तुम्ही ऐकलं का नाही आपल्या उमेदवार आल्या भगवंताच्या पायरीवर त्यांना म्हणले आता राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये कशासाठी गेले ते विकासासाठी आणि भाजपमधून परत राष्ट्रवादीत कशासाठी आले ही विकासन मकरंदानासपुरीची सोन्याची टोपी काही फरक नाही माहितीय का नाही सोन्याची टोपी देवा देवा द्याव मला आमदार कर तुला सोन्याची टोपी घालतो करतय आम आमदेव देवा आमदार करते ही सोन्या नावाच्या पोराची टोपी घालतोय तीच काढून देवाला टाकतय म्हणजे पद्मसिंह पाटील कुटुंबाचा विकास आणि मकरंद मकरंदानासपुरीची सोन्याची टोपी ह्याच्यात काही सुद्धा फरक नाही आणि भाय साहेब आज हीच माणसं त्यांना विचारलं आल्या आल्या मला सांग तुम्हाला मान्य आहे का हो नवरा भारतीय जनता पार्टीत बायको चोरलेल्या घड्याळाकडं चोरलेली वस्तू कधी भूषणानं घेऊन हिंडता तुम्ही चोरलेली असते ती पण ही लोक भूषणानं घेऊन हिंट आलीत कोर्टानं सांगितलंय खाली लिहा कोर्टात केस चालू आहे निकाल लागल्यावर ही तुमच्याकडे राहील का नाही सांगता येत नाही लिहिलंय आणि त्या ताईला विचारलं पत्रकारांनी ताई ताई आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का हवे म्हणली माय मी कशाला वाढू म्हणली माझा नवरा तिकडे भाजपमध्ये काय म्हणली फुकट पिढा आणि त्याच्या पुढची भानगड भाय साहेब की ते पोरग भाषण करायला आता एखादी आपण जर चुकीची गोष्ट केली तर आपण समर्थन करतो का कधी कर त्याचं ही पक्षांतरचं बी समर्थन करतोय ते मल्हार पाटील भाषण करत होते काय म्हणले आमच्या रक्तात काय राष्ट्रवादी हृदयात बघा भाया साहेब रक्तात राष्ट्रवादी हृदयात भाजप पोराचा दोष नाही बाया साहेब दोष नाही मला सांगा वडील भाजपमध्ये आणि आई राष्ट्रवादीत असेल तर त्याचा काय दोष आहे त्याचा काही दोष नाही त्याच्यामुळे हे भाषण त्याचं योग्य आहे पण मी त्यांना एक सल्ला दिला की म्हणलं आई आता आईचा आणि वडिलांचा पक्ष फायनल झालाय आता आपल्यासाठी एक संधी आहे म्हटलं किडनी मध्ये मनसे टाका आणि शिंदे गटाला मध्ये टाका म्हणजे आपल्या आई वडिलांसारखं आपण कुठल्याही पक्षात जायला रात्रीतून रिकामे आणि उद्या सांगायलाही रिकामे मी माझ्या किडनीत मनसे होता आणि लिव्हर मध्ये जमतय का हे जमते? असलं झालंय भया साहेब सगळं जाऊ द्या ही पारायण आपण सात दिवसाचा सप्ताह घेऊन केला तरी संपणार नाही पण तुमच्या लक्षात आलंय ना कशासाठी बोललोय ऐ आता आपल्याकडं खोके नाहीत आपल्याकडं काय हाय मला सारखं विचारतेत आमच्याकडं पाच आमदार आहेत पाच आमदार आहेत आता थांब म्हणलं तुला आहे तर अमिताभ बच्चन का मेरे पास बंगला गाडी है, है बँक बॅलन्स आहे तुम्हाला तसं ती विचारतेत हमारे पास पाच आमदार आहे तुम्हाला पास क्या है म्हटलं मेरे पास हे सामान्य जनता आहे आणि ती जनता धावती तुम्हाला म्हणा उद्याच्या सात तारखेला आणि म्हणून बांधवानो आता ह्याच्या समारोपाकडे आलोय मी आता येणाऱ्या उद्याच्या आठ तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय मला माहिती आहे पण जिरलेली भाकर खरच जिरली का टेस्टिंग करावं लागते म्हणून हाट म्हणून तुम्हाला वाटायचं मोदीची मन की बात सारखं चालू आहे काय ऐकायचं पण आठ म्हणल्या म्हणल्या खालचं पब्लिक काय म्हणलं याचा अर्थ जिवंत सभा होती कालच्या सारखी हे गबर बाबा तुझं तुझ्या आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला आपलं बाण चोरलेला आहे माहिती आहे का नाही बरेच दोघं म्हणते ओमराजेला मतदान टाकायचंय आणि चिन्ह काय म्हणलं की अरे ती दुसरंच म्हणाले आता चिन्ह आपला बाण चोरलाय तर काय दिलंय काय दिलय काय दिलय मशाल आपला पाईप लिकेज झाल्याच्या नंतर आपण जी टेबा करता पाईप गरम करायला करता का नाही ती जसा दिसते तशी काय दिसती ही मशाल आपण दसऱ्यामध्ये आई तुळजाभवणीच्या पदपर्शानं पावन झालेल्या तुळजापूर नगरीतनं आईच्या मंदिरातन हीच काय घेऊन जातो बांधवानो येणाऱ्या सात तारखेला या मशालीच्या चिन्हापुडचं बटन दाबून आपल्या सगळ्याला तुमच्या हक्काचा आणि मला हक्क आहे का तर मी प्रामाणिकपणे तुमच्यासाठी पाच वर्ष राबलोय आणि त्या राबण्यामुळे तुम्हाला हक्कानं मत मागतोय की उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला मशाल ह्या चिन्हापुढचं बटन दाबून परत एकदा तुमच्यासाठी राबणारा तुमच्या हक्कासाठी भांडणारा तुमच्या हक्काचा खासदार घरातला एक तुमच्या सदस्य म्हणून त्या ठिकाणी ओमराजेला विजयी करा एवढं आवाहन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो धन्यवाद जय हिंद जय महाराज धन्यवाद दादा अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपण सर्व या ठिकाणी मतदार राजाला केलात यानंतर मी या तालुका